कहाणी शुक्रवारची ज्योतीची ऐका शुक्रवारात तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं काय केलं एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा खूपचुप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरभार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली बाईबाई तू गरीब दिसतेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करेन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडं आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असे एक गुप्तभुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे डंभ उभे राहिले पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच पाळणपणीची तयारी केली इकडे ब्राह्मणी बाईचं पोट दुखू लागलं सुविनीला बोलावं आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढवंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाई तू जी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भीणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळण झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला मग बाईचे डोळे सोडले तिला वरवंटात झाला असं सांगू लागले तिनं नशिबाला बोल लावले मनामध्ये खूप दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणेसाहेब बाळण झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय ज्योती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या वांगड्या लेणं वर्ज कार्लीच्या मांडवाखालून जाणं वर्ज केलं तांदळाचं धुणं वलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजोर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणालं कोण्या पाप्यानं माझ्या शेपट्यावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जाव्यास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भील काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्यास परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होते पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निधला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण गमेरं वाटेत पसरला आहे जिवती उत्तर करते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निधलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटी व जीवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणांना येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे माझा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री याप्रमाणे चमत्कार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे याचा मुलगा वाढता झाला पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलावं म्हणजे याच याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटानं मावन केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकी दिली घरी कोणी चूल पेटू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राम ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला ज्योतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदळाचं गुन्ह होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखाणून आली नाही दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढं पानं वाढली थोडा मोठा मोठा थाट जमला राजानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पाना फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या दारा फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो, तो हातची तपेली ठेवून रिसून निजला काही केल्या उठेना ते आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिने सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मांडलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढं त्यानं आपल्या आई बापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन तोसुद्धा आपण त्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्मा मा ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण